नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपल्या लाडक्या गणरायाचं विसर्जनाचा दिवस आहे, तर त्यासाठी थोडी तयारी बाकीच आहे. मी सकाळी लवकर उठलो, फ्रेश झालो आणि आपल्या लाडक्या गणरायाची पूजा केली. तर आता बघूया पुढे काय नियोजन आहे. त्यानंतर आपल्या एक साडेचार पाच वाजता विसर्जनाला सुरुवात होईल. आंघोळ केलीस का?
केले केले.
नक्की?
हा.
ओ तेजस शेठ, आंघोळ केलात का? नाश्ता केलात? काय केलात? नाश्ता केला आणि माहिती नाही.
नाही केलं. नाश्ता नाही केला.
ते काही पण असो, पण व्ह्यू बघा तुम्ही गाईज, एकदम भारी व्ह्यू आहे. तेजस आणि मी नेटवर्कच्या शोधात खालपर्यंत चालत चाललोय. जिथे एकपेक्षा जास्त लाईन नेटवर्क भेटेल तिकडे आम्ही थांबू आणि जे काय डाउनलोड करायचं ते डाउनलोड करून घेऊ. बाकी पाण्याचा आवाज मस्त येतोय, वाहत्या पाण्याचा. उद्या तेजसला काम करायचं आहे, त्यासाठी आम्ही आता इथे नेटवर्क आणि जागा बघतो. आणि इथे फाय जी आहे आणि दोन कांडे आहेत, तर काही एक इश्यू नाही इकडे मग. आणि इथे मस्त भाई सही आहे, आरामात बसून इथे कामं होतील, फोटोशूट होईल, रील एडिट होईल, रील काढू अजून एक. एवढं भारी आहे इकडे. डन ना तेजस, इथे नेटवर्क आहे बघ, चेक कर. आहा कडक. या मित्रांनो नाश्ता करायला मम्मीने मस्त सकाळी उठून फोडणीचा भात बनवलाय. या तुम्ही पण नाश्ता करायला. बस. घरात आता दुपारची आरती झाली, आता आमच्या घरी होईल. त्या आरतीत आम्ही जाऊ शकलो नाही, कारण की इथे आमचे जुने तीन दरवाजे, एक दोन आणि हा एक इकडे आहे, आणि या दोन फळ्या त्या ठेवल्या, कशा ठेवल्या मलाच माहिती आहे. तर आता जातो आरतीला, आरती करतो, त्याच्यानंतर तयारी करायची परत कपडे चेंज करून आपल्या विसर्जनाला जायचं आहे.
बाकी सगळ्यांच्या पुढ्यात कर, पुढ्यात कर सगळ्यांच्या.
चला तर मग मंडळींनो जेवायला. मम्मीने मस्त भाजी बनवली आहे. जेवण झाल्यानंतर दुपारी तीन वाजता दोन्ही घरात प- शेवटची आरती होईल. त्यानंतर मग विसर्जनाची तयारी. चार वाजता विसर्जन करायला निघतील इकडनं, असं काहीतरी आहे. तर बघूया, त्याच्या आधी मस्तपैकी जेवून घेऊया. तर चला तर मग चला मित्रांनो, तो क्षण आलेला आहे विसर्जनाचा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया.
लवकर या.
लाडू मोदक मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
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 एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपतीचा जय जयकार.
रिक्षाला थांबल.
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार. थांब की. मोरया.
मोरया.
मोरया. लवकर या.
मोरया.
मोरया. गणपतीचा जय जयकार.
ए तिथं खोल असतो तिथं तिथं उभा. हा एक गणपती बाप्पा.
मोरया.
हा बस, परत काढा, परत एकदा.
चल चल, थांबताय कसले?
तीन, जाऊ दे.
चल.
हा सोड. हा तसा एअर जाऊ.
मम्मी मस्त शेंगा सोलते आणि माझा कालचा ब्लॉग सगळे बघतायत गणपतीच्या आगमनाचा.
हे आमच्या इथली वरची वाडी आहे. मी ॲक्च्युली आमच्या इथून पूर्ण खाली येऊन राऊंड मारला, बट मी शूट नाही केलं. आता मला अचानक आठवलं की अरे शूट केलं पाहिजे होतं, बट ठीक आहे, आता उद्या मी रिटर्न येणारच आहे या भागात, तर मी तेव्हा ते शूट करेन. बाकी क्लायमेट पूर्ण भारी आहे भाई, एक नंबर आहे. थोडं इथे चपला स्लिप होत आहेत. हां ओके, मस्त वाटतंय ना एकदम. काय फोटोज येतील यार खरंच. मी ना उद्या किंवा परवा बघू, मी फोटो शूट करेन, आपल्या आयफोननेच करेन, काय विषय नाही, पद्धतशीर होईल. ही आमची जुनी बोरिंग आहे, सगळे पहिले इकडनंच पाणी भरायला यायचे. आता काय ज्याच्या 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 त्याच्याकडे पाईपलाईन आले म्हणून कोणाला एवढं हे नाही वाटत, बट तरीसुद्धा येतात लोक इकडे. आम्ही पण जेव्हा आमच्या देवघराची पूजा होती ना, तेव्हा पाणी घ्यायला आम्ही इकडे झालेलो. गौरीच्या बालका जय देव जय देव जय देव. आलो आमच्या इथे आलो, एवढा फेरा मारून अख्खा आलो व्यवस्थित. <laughs> मला ॲक्च्युली थोड्या वेळासाठी मी रस्ता विसरलेलो, बट आला लगेच लक्षात. लहान असताना मी खूप इकडे फिरायचो. कदमांची घरं, लाडांची घरं, आणि मस्त केली. पार्किंगला जागा एक सेपरेट आपली मागची जागा होती त्यालाच पार्किंग बनवली. चपलांचा आवाज पण कसला आहे, चापूक चुपूक चापूक चुपूक. हे ऐकून मला गोलीगत टेंगुल. आता जातो घरी, का खायला आहे का बघतो. तेजसला आणि दादाला सांगितलंच आहे काय ते खायला आणायला, जाम भूक लागली मला. आठ वाजता किंवा नऊ वाजता वाटतं इथे डबल बारी आहे, तर ते बघायला मी नंतरला खाली येईन. मला ॲक्च्युली बघायचं आहे ते, मजा असते डबल बारीमध्ये. कोकणात डबल बारी फेमस भाई, काही पण बोला, डबल बारी फेमस असते आमच्या इथे. संध्याकाळच्या आरतीचा टाईम झालेला आहे. आता तीन घरं आहेत आमच्या इथली, तिकडे जाऊन आरती करूया.
तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा. आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आणि एकदम व्यवस्थित झालंय. तर मला असं वाटतं की तुम्हाला हा पण ब्लॉग आपला नक्कीच आवडला असेल. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.